हॅलो, नमस्कार मंडळी. तर आजचा दिवस आहे तो म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस, अभ्यंग स्नानाचा दिवस आहे. तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ. आणि आजचा दिवस म्हणजे आम्हाला खूप आम्ही तयारी केली होती दिवाळीला काय काय करायचं ह्या गोष्टीची, पण ऐन त्यावेळेस शरूच्या थोड्याशा तब्येतीच्या बिघडामुळं सगळं आमचं प्लॅनिंग फिसकटलं होतं. तर म्हटलं तरी पण मूड न घालवता काहीतरी आज वेगळं करायचं असं मी ठरवलं होतं. मग सकाळी लवकरच उठले आणि पहिल्यांदा छान अशी रांगोळी काढून घेतली आणि सगळ्या दोघांना पण चांगली मस्त चोळून Abhyangsnan घालून घेतलं. आणि त्यानंतर आमचं प्लॅनिंग होतं तो म्हणजे आजचा दिवस काहीतरी खास घालवायचा. आज गुरुवार होता, छानपैकी आधी खिचडी केली सगळ्यांना, आम्हाला नाश्ता मी खिचडीचाच केला. आणि त्यानंतर मी ठरवलं होतं कुठेतरी आम्ही फिरायला जायचं. खिचडीचा पोटभर तसं तर शरूला खिचडी खूप जास्त आवडते, त्यामुळे त्यानं पोटभर नाश्ता केला. बाहेर छोटीशीच अशी सुंदर अशी रांगोळी काढली. कशी वाटली तुम्हाला रांगोळी, आली आहे का व्यवस्थित? कारण खूप घाईमध्ये काढली होती जर कारण आधीच आमचं प्लॅनिंग झालं होतं बाहेर जायचं होतं, तर त्यासाठी थोडीशी घाई. आणि आता सगळं आवरलं आहे. सकाळी उठल्या उठल्याच आज पहिल्यांदा मी साडी घातलेली आहे. नेहमीच अशी सकाळी उठल्या उठल्या साडी घालत नाही, कारण सगळी कामं वगैरे उरकायची असतात, त्याच्यामध्ये सगळे साडी म्हटलं की धावपळ होऊन जाते. आणि असा आहे माझा साडीचा पूर्णपणे लुक.
<laughs> बघा कसा चाललाय लगेच पुढं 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 जायचं म्हटलं की पहिला पुढं. ए कुठं बसायला लागलायस, कुठं बसतोयस? जायचं म्हणून मला गाडी घे म्हणतात ना बाबा. मी तिकडून मी साडी नेसली, मी तर आज घेणारच नाही गाडी, नको आज गाडी तुमच्याकडंच, मी नाही गाडी घेणार. तर तेव्हापासून आमचं चाललंय बरं का जायचं देवीच्या दर्शनाला. प्रत्येक वेळेस जायचं जायचं म्हणून न गेलेलं देवाला चांगलं नाही. म्हटलं चला आता आज टाइम पण आहे आणि आता काय असं पण पहिला आंघोळीचा दिवस काहीच नाही काम, तर म्हणलं आज चला जाऊयात. तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या आणि चला चला म्हणा सगळ्यांना बाय बाय बाय. चला.
आज आम्ही चाललो होतो ते म्हणजे यमाई देवीच्या दर्शनाला, जे की औंधमध्ये येतं. आणि खरं तर आपण आपल्या आजूबाजूला अशी खूप सारी ठिकाणं असतात, पण त्याचा इतिहास आपल्याला माहिती नसतो. तर आता मी पण थोडाफार इतिहास जमा करून आज तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे जे मंदिर आहे ते म्हणजे satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील aundh गावामध्ये यमाई देवीचं मंदिर आहे. तर ह्याचा जो इतिहास आहे मंदिराचा तो 250 वर्षाहून अधिक जुना मानला जातो. आणि आजूबाजूला बघाल ना तर एवढं सुंदर एकदम मस्त निसर्ग असं वातावरण आहे. शिव आणि पार्वती माता यांचे एकत्रित पूजले जाणारे रूप म्हणजे यमाई देवी असं समजलं जातं. तर यमाई देवीला पार्वती तसेच रेणुका देवीचा अवतार असे देखील मानले जाते. महाराष्ट्रात अनेक राज्यात या देवीची मंदिरे आहेत. तर satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील aundh हे संस्थान सर्वात जुनं संस्थान मानलं जातं.
जे पंतप्रतिनिधी होते त्यांच्या काळात हे मंदिर सर्वात जास्त नावारूपाला आलं. satara जिल्ह्यापासून अगदी 44 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि आता इथं ना खूप मोठं असं संग्रहालय आहे. सोबत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. आता यमाई देवीला यमाई हे नाव कसं पडलं, तर प्रभू श्रीराम हे जेव्हा माता सीतेला शोधत होते तेव्हा ते माता पार्वतीने श्रीरामांची परीक्षा घेण्यासाठी म्हणून सीतामातेचं रूप घेतलं आणि पण प्रभू श्रीरामांनी त्यांना सीतामातेच्या रूपातील पार्वती मातेला लगेच ओळखलं आणि तेव्हा ते म्हणाले, ये माई तू इथे कशी, असं त्यांनी विचारलं आणि तेव्हापासून त्या ठिकाणी त्या मातेला यमाई माता म्हणून ओळखलं जातं. हे शिवपार्वती यांचं एकत्रित मंदिर असल्याकारणानं मंदिराच्या मुख्य द्वाराच्या समोर नंदीचं मोठं असं स्थान आहे आणि त्याच्याच मागच्या साईडला दोन असे खांब आहेत. जेव्हा तुम्ही मंदिरात प्रवेश करता तेव्हा मंदिरामध्ये तुम्ही जी इच्छा बोलाल त्यानंतर तुम्ही बाहेर येऊन जेव्हा हे दोन खांब फिरवाल, जर तुमची इच्छा पूर्ण होणार असेल तर ते खांब फिरतात असं मानलं जातं. मंदिराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते उत्तरेला आहे आणि जुनी पायवाट जी आहे त्याला एकंदरीत 432 पायऱ्या आहेत. पुराण काळात जेव्हा ऋषी तप किंवा यज्ञ करायचे तेव्हा एका औंधासूर या राक्षसाने त्यांच्या यज्ञात विघ्न आणण्याचा सुरुवात केली होती. तेव्हा यमाई मातेने घनघोर असे युद्ध करून त्याला ठार केले होते. पण मरताना मात्र औंधासुराने आपली चूक मान्य केली आणि आपले नाव अमर राहावे अशी मातेकडे इच्छा केली. त्यावेळेला यमाई मातेने त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून तेव्हापासून त्या नगरीला औंधा म्हणून संबोधलं जायचं आणि त्याचंच त्या गावाचं नाव परत aundh असं झालं. तर असं आहे aundh येथील यमाई देवी मंदिराचा इतिहास. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आणखी काही तुम्हाला याविषयी माहिती असेल ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा.
किती सुंदर आता आणि फोटो सेशनला भरपूर जागा आहे, व्हिडिओ फोटो भरपूर काही होऊ शकतात तुमचे, असं आहे. आणि मस्त एकदम वातावरण खूप छान आहे, गारवा. आणि हे बघा शरू त्यामुळे खेळायचं संपवतच नाहीये, त्याला इतकं खेळू वाटतंय काय बोलायचं काम नाही, कारण गारवा हवेत आहे ना आणि त्यामुळे थोडीशी आणि गरम अशी लाट पण येते, त्याच्यामुळं मस्त वाटतं एकदम, थांबतच नाही. आता किती खेळायचं, आता तर चालूच आहे. एवढं सुंदर वातावरण आहे हवेशीर ना. हे बघा, ए हा ताकद एवढी लावते की बोलायचं काम नाही. <laughs> चड्डी खाली इथून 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 हा ए ए व्हेरी गुड. हा हा चुकली चुकली चुकली. आमच्या बाबांची आता मज्जा झाली बरं का, तुम्हाला सांगते काय झालं. होय कशाला घातला?
डायरेक्ट गाडी वळवायला लागले आणि पाय शूजच नाही घातला. बसलेत किती उशीर झाला गाडीवर. बरं गेलं नाही. काय सांगू मी काय केलंय म्हणा. हा
वळून घे, तुझ्यामुळे शूज नाही मला घालायला भेटला. शूज शूज
मी काय केलंच नाही म्हणा. हो चला काय
मागे घे म्हणजे काय हे मला ना
इथं बॉल दिसला म्हणून आलो. हे बघा इथं गाड्या बघितल्या आणि हे आमचं पोरग, एवढ्या गाड्या.
हे काय एकच घे बाय
ठीक आहे
बघ की अगं, त्याच गाड्या का दुसरी घ्यायची दोन.
चला आता जसं प्रत्येक गोष्ट करायची म्हटलं ना तर आणण्यासाठी सारखं बाजारात जायला लागते आणि माझ्याशिवाय तर आमच्या अहो काय बाजारात जात नाही. त्यामुळे आज काय खायचं आहे ना, उपास सोडताना पावभाजी, त्यामुळे पावभाजीची सगळी भाजीची तयारीपासून सगळं आणायचं आहे. वाजले 7:30 आणि इथून पुढे आता सगळं करायचं आहे. वरून लाडू करायचं आहे, चिवडा करायचा आहे. बघू आता काय काय होतंय. चला पावभाजीचा बेत गेला मिसळीवर आणि आता माझी मिसळ छान अशी तयार झालेली आहे. चला आता मिसळ खाऊया. तर कांदा लिंबू घेतलेला आहे, चिवड्याची तयारी करून ठेवले. ओके आता वाजलेले आहेत रात्रीच्या 10:45 आणि मी आता घाट मांडते चिवड्याचा. इकडे चिवडा बघा सगळा कोमट जरा करून घेतलाय, म्हणजे कडे गरम टोपच आहे ना, म्हणजे काय ते पाटी गरम करून घेतली आणि त्याच्यात फक्त चिवडा टाकला, म्हणजे जेणेकरून तो थोडा वेळ कोमट होऊन जाईल, त्यामुळे कुरकुरीत आपोआप होऊन जाईल, त्याला परत गरम करायची गरज नाही पडणार. आता मला ही मक्याच्या लाह्या पहिल्यांदा तळायच्या, तर ह्या पहिला तळून घेते. सगळं सामान इथं काढलंय, माझ्याकडे खोबऱ्याचे काप नाही आहेत त्यामुळे मी ते स्किप केले, जे आहे ते पटकन आपलं करणार आहे. आणि माझा लाडूचा बेत अजून परत कॅन्सल झाला, आता बघू तो उद्या जमतोय का, किती गडबड आहे त्याच्यावर डिपेंड. तर चला आता पटकन पहिल्यांदा चिवडा करून घेते. ओके
या वर्षीचा माझा चिवडा ना एकदम एक नंबर झाला होता आणि मक्याच्या लाह्या वगैरे मी सगळं टाकलं होतं. म्हणजे जे पण थोडंफार सामान होतं तेच मी वापरलं होतं. जे आहे ते वापरायचं, जे नाही आहे ते नाही आहे असं म्हणून सोडून दिलेलं. आणि मेन सगळ्यात गोष्ट काय माहिती आहे का, कुठलं पण Diwali चं फराळ करायचं असले ना तर डोकं शांत पाहिजे, मागं चिडचिड कडकट बडबड नको, तर ते छान होतं मला असं वाटतं बरं का.
त्याला औषधं द्यायची आता.
त्याच्यामुळं हे दोघंजण झोपली की त्याच्यानंतर मी विचार केला की आज बनवायचं. त्यामुळे सगळं माझं आवरून वगैरे झालं, जेवण झालं, सगळं काही झालं आणि म्हटलं आता आपण चिवडा बनवायला घेऊया. चिवड्यामध्ये जर मला काही आवडत असेल तर सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे लसूण. जो तळलेला लसूण असतो ना मला तो खूप जास्त आवडतो खायला, त्याच्यामुळे मी भरपूर असा अर्धी वाटीपेक्षा जास्त असा लसूण घातलेला आहे. थोडासा अर्धा मेला असा ठेचून घातलेला आहे. मी पूर्ण बारीक पण करत नाही आणि असा जास्त मोठा पण ठेवत नाही, त्याच्यामुळे लसणाचा वास एकदम भारी लागतो. आणि हा तळलेला लसूण जेव्हा प्रत्येक चिवड्याच्या घासाबरोबर येतो ना तेव्हा असलं भारी लागतं ना, मला खूप जास्त आवडतं ते, त्यामुळे तसं करते. आणि मी चिवडा कुठल्या पद्धतीने बनवलेला तर ते चिवड्याच्या पॅकेटच्या मागे मसाल्याच्या दिलेलं असतं ना, मी अगदी सेम त्या पद्धतीने चिवडा बनवलेला. फक्त एवढंच की त्यात जे पदार्थ घालायचे ते माझ्याकडे अवेलेबल होते ते सगळे मी घातलेले. पण चिवडा असला खमंग झालाय ना, खूप एकदम अप्रतिम चिवडा झालाय. आम्ही अजून पण आता 2 आठवडे झाले पण अजून तो चिवडा आम्हाला बघेल तेव्हा खाऊ वाटतोय, एवढी त्याची चव आहे ना ती एकदम मस्त झालेली आहे. तर आता हा चिवडा माझा आजचा तयार झालेला आहे आणि आजचा माझा नरक चतुर्दशीचा दिवस असा मस्त गेलेला आहे. कारण मी ठरवलंच होतं की जरी आपल्याला Diwali आपल्या मनासारखी करता आली नसेल, म्हणजे आम्ही खूप काही करायचं ठरवलं होतं, प्लॅनमध्ये होतं आमच्या, पण तसं काहीच करता आलं नाही. पण म्हटलं ठीक आहे, पण आजचा दिवस आम्हाला खूप चांगला घालवायचा होता. तोच देवीच्या दर्शनाला गेलो. खूप दिवस आमचं म्हणजे गाडी घेतली त्याच्यानंतर आमचं सतत चाललं होतं की देवीच्या दर्शनाला जायचं, पण आम्हाला काही ना काहीतरी प्रॉब्लेम यायचा, काहीतरी असायचंच, हे त्याच्यामुळं व्हायचंच नाही. पण आजचा दिवस अगदीच ठरवून घेतल्यासारखा एकदम मस्त झाला देवीचं दर्शन. शांत वातावरणात थोडंसं तिथं बसलो पण, आणि वातावरण खूप छान होतं, दर्शन खूप सुंदर झालं. आल्यानंतरची पण कामं सगळी छान झाली. सोबतच शरूला एक वस्तू घेतलेली आहे. आता काय घेतलेली आहे ती मी तुमच्या येणाऱ्या पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते, कारण आजचा ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल. त्यानंतर तिथं गावात गेल्यानंतर मी काही शूट केलं नाही, कारण ऑलरेडी आजचा ब्लॉग खूप मोठा झालेला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आज मी जो यमाई देवी मातेचा इतिहास सांगितला त्याबद्दल तुम्हाला आणखी काही जर माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मलाही ऐकायला आवडेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला बाय.